नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की सध्या portal O T T portal सुरू झालेलं आहे आणि vinsysकडून जिल्हांतर्गत शिक्षक बदलीसाठी पोर्टल सुरू झालं आहे, ज्याच्यामध्ये सध्या कुठली प्रोसेस चालू आहे ते आपण बघितलं. सध्या आपल्याला शिक्षकांची माहिती अद्ययावत करण्यासाठी सी ओ आणि ई ओ, माननीय सी ओ आणि ई ओ लेवलवरून शिक्षक ॲड करणे, शाळा ॲड करणे, शिक्षक किंवा शाळांना डिलीट करणे ही सुविधा सध्या चालू आहे आणि त्याचं काम अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद ठाणे यांनी माननीय प्रधान सचिव ग्रामविकास विभाग यांना अवघड क्षेत्रातील शिक्षकांची सेवा कालावधीची गणना कशी करायची याविषयी मार्गदर्शन मागितले आहे, ते प्रश्न बघणार आहोत. मित्रांनो, बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणजेच संवर्ग तीन या संवर्गातील जे शिक्षक बांधव आहेत यांच्या याद्या तयार करण्याचं काम सध्या सुरू आहे. दिनांक सात अकरा दोन हजार चोवीसच्या जे पत्र होतं त्यानुसार आपण जे बदलीचं वेळापत्रक आहे, जिल्हांतर्गत बदलीचं वेळापत्रक ते बघितलेलं आहे. मित्रांनो, बदली अधिकार प्राप्त शिक्षक जे व त्यासाठी अवघड क्षेत्रातील सेवेची त्यांची करायची गणना यासाठी संदर्भ तीन म्हणजेच दिनांक सतरा मार्च दोन हजार बावीसच्या व्हीसीचं जे इतिवृत्त आहे त्याच्यामध्ये अवघड भागातील शाळेतील सेवा कालावधी गणण्याबाबत पुढीलप्रमाणे निर्देश प्राप्त आहेत. शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक एक पॉईंट सात पॉईंट दोनमध्ये अवघड क्षेत्रातील शाळांची सुधारित यादी प्रसिद्ध केल्यानंतर सर्वसाधारण क्षेत्र म्हणून घोषित झालेल्या मात्र पूर्वी अवघड क्षेत्रामध्ये मोडणाऱ्या शाळांमध्ये शिक्षकांची सलग सेवा तीन वर्ष झाली असेल तर त्यांना पुढील बदली वर्षामध्ये बदली अधिकार प्राप्त करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येईल. मित्रांनो, हा प्रश्न जो होता तो बऱ्याचशा बांधवांना पडत होता. बऱ्याचशा अशा शाळा आहेत की त्या दोन हजार एकोणीसच्या यादीमध्ये अवघडमध्ये होत्या, परंतु दोन हजार बावीसच्या यादीमध्ये त्या शाळा सर्वसाधारण क्षेत्रात आल्या, परंतु काही बांधवांना संवर्ग तीनचा लाभ घेता आला नाही, तर त्यांचं काय हा सुद्धा एक प्रश्न. त्यानंतर संदर्भ क्रमांक तीनमधील इतिकृत इतिवृत्तातील मुद्दा क्रमांक सात अवघड भागातील शाळेतील सेवा कालावधी गणण्याबाबत पुढील निर्देश देण्यात आलेले आहेत. यापूर्वी अवघड क्षेत्रात असलेल्या शाळा आता सुधारित अवघड क्षेत्रातील शाळांच्या यादीतून वगळण्यात आल्या असल्या तरी तेथे सुधारणेपूर्वी कार्यरत असलेल्या शिक्षकांनी अवघड क्षेत्रात सेवा केलेली असल्याने विशेष बाब म्हणून केवळ सन दोन हजार बावीस तेवीसच्या बदल्यांमध्ये अवघड शाळांमध्ये सेवा केल्याबद्दल त्यांचा विचार करण्यात यावा. ठाणे जिल्हा परिषदेमार्फत अवघड क्षेत्रांची यादी यापूर्वी दिनांक तेवीस ऑगस्ट बावीस रोजी घोषित करण्यात आली होती. सदर यादीनंतर सुधारित यादी प्रसिद्ध केली तर यापूर्वीची दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार बावीसची व सुधारित या दोन्ही यादीतील अवघड क्षेत्रातील शाळांवरील सेवेचा लाभ बदली अधिकार प्राप्त शिक्षक ठरवताना देता येईल. मात्र सन दोन हजार बावीस तेवीसच्या बदल्यांमध्ये सन दोन हजार बावीस पूर्वी घोषित अवघड क्षेत्राच्या यादीचा लाभ घेऊन बदली अधिकार प्राप्त शिक्षक निश्चित करण्यात आले होते. मात्र सन दोन हजार बावीस पूर्वीच्या अवघड क्षेत्राच्या यादीचा लाभ अवघड क्षेत्रातील सेवा कालावधी गणना करण्यासाठी घ्यायचा किंवा नाही याचा कोणताही स्पष्ट उल्लेख शासन निर्णयात नाही. त्यामुळे बदली अधिकार प्राप्त व बदलीपात्र शिक्षक ठरवताना पुढीलप्रमाणे अडचणी निर्माण होत आहे. मित्रांनो, हा मुद्दा जो आहे तो मध्ये बराच चर्चेला गेला होता की पूर्वी अवघड क्षेत्रात असताना आणि आता नवीन यादीत अवघड क्षेत्रात नसलेल्या सुगम क्षेत्रात आलेल्या शाळांचा शिक्षकांच्या बदलीचं काय, हा प्रश्न होता. त्याचीच इथे उत्तरं देण्याचा प्रयत्न आहे. पहिला प्रश्न आहे, सन दोन हजार एकोणीसच्या अवघड यादीप्रमाणे सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये अवघड क्षेत्रातून सर्वसाधारण साधारण क्षेत्रात बदली झालेले शिक्षक. सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये मुद्दा क्रमांक दोनमध्ये नमूद केल्यानुसार सन बावीस पूर्वीच्या अवघड क्षेत्रात कार्यरत शिक्षकांना तीन वर्षे सेवा पूर्ण झाल्याने बदली अधिकार प्राप्त ठरून सदर शिक्षकांच्या सर्वसाधारण क्षेत्रात बदल्या झाल्या आहेत. मात्र त्या यादीतील काही शाळा सन दोन हजार बावीसमध्ये प्रसिद्ध केलेल्या यादीत सर्वसाधारण क्षेत्रात समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे संबंधित शिक्षकांची सन दोन हजार एकोणीस ते सन दोन हजार बावीसपर्यंतची सेवा अवघड क्षेत्रातील म्हणून ग्राह्य धरावी किंवा सन दोन हजार बावीसच्या यादीत ह्या शाळां समावेश सर्वसाधारण क्षेत्रात झाल्याने सन एकोणीस ते पंचवीसपर्यंतची सलग सेवा सर्वसाधारण क्षेत्रात ग्राह्य धरावी याबाबत संदिग्धता संदिग्धता निर्माण होत आहे. उदाहरणार्थ, एक शिक्षक सन दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीसपर्यंत सर्वसाधारण क्षेत्रातील शाळे शाळेवर कार्यरत होता. सन एकोणीसमध्ये सदर शिक्षकाची बदली पात्र म्हणून अवघड क्षेत्रातील शाळेवर बदली झाली. सन दोन हजार तेवीसमध्ये सदर शिक्षक बदली अधिकार प्राप्त ठरून त्याची बदली सर्वसाधारण क्षेत्रातील शाळेवर झाली आहे. मात्र सन दोन हजार एकोणीसमध्ये ज्या अवघड क्षेत्रातील शाळेवर सदर शिक्षकाची बदली होऊन त्याने सन एकोणीस ते बावीस या तीन वर्षांची सेवा पूर्ण केली ती शाळा सन बावीसच्या यादीत सर्वसाधारण क्षेत्रात समाविष्ट हो झाली आहे. अशावेळी सन बावीस पूर्वीच्या अवघड क्षेत्र यादीचा लाभ विशेष बाब म्हणून केवळ बावीस तेवीसच्या बदल्यामध्ये अवघड शाळांमध्ये सेवा केल्याबद्दल विचार करावायचा असल्याने सदर शिक्षकाची दोन हजार नऊ ते पंचवीसपर्यंतची सेवा सर्वसाधारण क्षेत्रात गण गणना करावायची की सन दोन हजार नऊ ते एकोणीस सर्वसाधारण क्षेत्र, सन दोन हजार एकोणीस ते बावीस अवघड क्षेत्र व सन बावीस ते पंचवीस सर्वसाधारण क्षेत्र अशी गणना करायची याबाबत संदिग्धता आहे. म्हणजे मित्रांनो, पूर्वी सर्वसाधारण क्षेत्रात होते, नंतर तीन वर्षासाठी बदली अधिकार प्राप्त म्हणजे अवघड क्षेत्रात गेले आणि पुन्हा तीन वर्ष सर्वसाधारण क्षेत्रात गेले, अशी गणना करायची याबाबत सं संदिग्धता आहे. दुसरा प्रश्न, सन दोन हजार एकोणीसच्या अवघड यादीप्रमाणे सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये बदली अधिकार प्राप्त ठरूनही बदली झाली न झालेले शिक्षक.
याशिवाय सन दोन हजार एकोणीसमध्ये अवघड क्षेत्रातील शाळेवर बदली झालेल्या शिक्षकांचे बावीस तेवीसमध्ये बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणून विनंती अर्ज करूनही त्या शिक्षकांची बदली झाली नसेल अशा शिक्षकास सोळा मार्च दोन हजार तेवीस इतिवृत्तातील मुद्दा क्रमांक सातनुसार विशेष बाब म्हणून लाभ मिळाला नाही. मात्र सन एकोणीसमध्ये अवघड क्षेत्रात असणारी शाळा सन बावीसच्या सुधारित यादीत सर्वसाधारण क्षेत्रात सामा समाविष्ट झाल्याने संबंधित शिक्षकांची सन एकोणीस ते तेवीसपर्यंत एकोणीस ते बावीसपर्यंतची सेवा सर्वसाधारण क्षेत्रात गणना करायची की सन एकोणीस ते बावीस अवघड क्षेत्र व सन बावीस ते पंचवीस सर्वसाधारण क्षेत्र अशी गणना करायची याबाबतसुद्धा संदिग्धता आहे. अशा शिक्षकाची सन बावीस तेवीसमध्ये अवघड क्षेत्रातून विनंतीने बदली न झाल्याने काही शिक्षकांनी माननीय उच्च न्यायालयात मुंबई उच्च न्यायालयात रिट याचिका दाखल केली होती. सदर याचिकेचा निर्णय अद्याप प्रलंबित आहे. मात्र या याचिकेच्या बावीस जानेवारी चोवीसच्या सुनावणीत माननीय उच्च न्यायालयाने पुढीलप्रमाणे निर्देश दिलेले आहेत. या संदर्भात शासनाने एक ॲफिडेविट द्यावे की जे याचिकाकर्ते आहे त्यांनी जी याचिका टाकली आहे की त्यांची डिफिकल्ट एरियामध्ये अवघड क्षेत्रामधील जे बदलीपात्र आहेत, अधिकार प्राप्त आहेत, त्यांची जी बदली आहे ती झालीच पाहिजे, तीही सिनियरिटीनुसार झाली पाहिजे असं माननीय उच्च न्यायालयाचं मत आहे. सन एकोणीसमध्ये सर्वसाधारण क्षेत्रातून सर्वसाधारण क्षेत्रात बदली झालेले शिक्षक. शासन निर्णय अठरा सहा चोवीसमधील मुद्दा क्रमांक एक पॉईंट दहानुसार बदलीस पात्र शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकांची सर्वसाधारण क्षेत्रात किंवा अवघड क्षेत्रात बदलीसाठी निश्चित धरावायची सलग सेवा दहा वर्षे पूर्ण झालेली आहे आणि विद्यमान शाळेत सदर शिक्षकाची सेवा पाच वर्षे पूर्ण झालेली आहे असे शिक्षक. सन एकोणीसमध्ये सर्वसाधारण क्षेत्रातून सर्वसाधारण क्षेत्रात बदली झालेले शिक्षक बदलीपूर्वी ही दहा वर्षे सर्वसाधारण क्षेत्रात कार्यरत होता. त्यामुळे एकोणीसमध्ये बदली होणे सर्वसाधारण क्षेत्रात सलग दहा वर्षापेक्षा जास्त सेवा पूर्ण होत असल्याने एकोणीसच्या बदलीनंतर एका शाळेवर पाच वर्षे पूर्ण होत असल्याने असे शिक्षक बदलीच्या पाच वर्षातच पुन्हा बदलीपात्र ठरत आहेत. हा सुद्धा एक प्रश्नच आहे. यापूर्वी बदलीपात्र किंवा बदली अधिकार प्राप्त म्हणून बदली झालेल्या शिक्षकांना तीन वर्षे पूर्ण होण्यापूर्वीच विशेष संवर्ग भाग एक व विशेष संवर्ग भाग दोनचा लाभ घेऊन बदलीच्या संधीबाबत शासन निर्णय अठरा सहा चोवीसमधील मुद्दा क्रमांक चार पॉईंट दोन पॉईंट सात आणि चार पॉईंट तीन पॉईंट सहा अठरा जूनचा जो शासन निर्णय आहे तो नवीन बदलीसाठीचा शासन निर्णय आहे. विशेष संवर्ग एक, विशेष संवर्ग दोन अंतर्गत एकदा बदलीचा लाभ घेतल्यानंतर संबंधित शिक्षकांना पुढील तीन वर्षे विनंती बदलीसाठी अर्ज करता येणार नाही असे नमूद आहे. मात्र काही शिक्षकांची यापूर्वी बदलीपात्र किंवा बदली अधिकार प्राप्त म्हणून सन बावीस तेवीसमध्ये बदली झालेली आहे, मात्र त्यांना एकाच शाळेत तीन वर्षे पूर्ण नाहीत. अशा शिक्षकांची विशेष संवर्ग भाग एक व विशेष संवर्ग भाग दोनचा लाभ घेऊन बदली न झाल्याने ते या संवर्गाचा लाभ घेऊन यापूर्वीच्या बदलीनंतर तीन वर्षे पूर्ण होण्यापूर्वीच बदलीसाठी विनंती अर्ज करू शकतील काय, याबाबत मार्गदर्शन होणे आवश्यक आहे.
तरी प्राथमिक शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीसाठी आवश्यक बदली अधिकार प्राप्त शिक्षक, बदलीपात्र शिक्षक याद्या तयार करणे सोयीचे होण्यासाठी मुद्दा क्रमांक एक व दोन प्रमाणे अवघड क्षेत्रातील सेवा गणना तसेच एकाच क्षेत्रात सलग सेवा असल्याने बदलीनंतर पाच वर्षात पुन्हा बदलीपात्र होणारे शिक्षक यांच्याबाबत तसेच मुद्दा क्रमांक चारबाबत आवश्यक ते मार्गदर्शन होण्यास विनंती आहे. मित्रांनो, हे जे चार प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहे ते सर्व संपूर्ण राज्यामध्येच एक कळीचा मुद्दा बनलेला आहे. अवघड क्षेत्रातील सेवा कशी पकडायची, त्याचप्रमाणे सर्वसाधारण क्षेत्रात पूर्वी दहा वर्षे सेवा झाल्याने बदली करून गेलेले, परंतु पुन्हा बदली सर्वसाधारण क्षेत्रात जर झाली असेल तर से ते सुद्धा सलग दहा वर्षापेक्षा जास्त सेवा सर्वसाधारण क्षेत्रात होणार होत असल्यामुळे बदली पात्र ठरतात, हा सुद्धा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे ज्या अवघड क्षेत्रातील शिक्षक आहेत त्यांचेसुद्धा बरेचसे प्रश्न आहेत. या सर्व प्रश्नांची माहिती किंवा या सर्व प्रश्न माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ठाणे यांनी माननीय माननीय ग्रामविकास विभागासमोर मांडलेले आहे. याच्या संदर्भात जे मार्गदर्शन भेटेल ते संपूर्ण महाराष्ट्रासाठी मार्गदर्शक ठरणार आहे. मित्रांनो, हे प्रश्न बऱ्याच बांधवांना पडलेले आहेत आणि बरेच बांधवांचं कन्फ्युजन याच्यामुळं संदिग्धता असली तरी या संदर्भात लवकरच म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत आपल्याला माननीय सी ओ साहेब या याद्या प्रसिद्ध करणार आहेत. तत्पूर्वीच या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील अशी अपेक्षा करूयात. ही होती आजची अपडेट. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये बदली संदर्भातली आवश्यक माहिती कशी भरायची या संदर्भात आपण बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.